मेसाई जवळगा गावच्या सरपंचावरती हल्ला झालेला आहे. सरपंच Namdev Nikam यांना जाळण्याचा प्रयत्न झालाय. अतिशय धक्कादायक बातमी आपण पाहतोय तुळजापूरमधून. तुळजापूरच्या मेसाई जवळगा येथील ही घटना आहे. सरपंच Namdev Nikam यांना जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरण गाजत असताना मेसाई जवळगा गावच्या सरपंचावरती हा हल्ला झालाय. सरपंच Namdev Nikam यांना जाळण्याचा प्रयत्न झालाय. तुळजापूरच्या मेसाई जवळगा येथील ही धक्कादायक घटना समोर येते. संतोष देशमुख हत्या प्रकरण एकीकडे चर्चेमध्ये असताना मेसाई जवळगा गावच्या सरपंचावरती हा हल्ला करण्यात आलाय. सरपंच Namdev Nikam यांना जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. या सगळ्या संदर्भात पोलीस तपास सुरू आहे. तुळजापूरच्या मेसाई जवळगा येथील ही धक्कादायक घटना समोर आलेली आहे. सरपंचावरती हा हल्ला झालेला आहे. सरपंच Namdev Nikam यांना जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यांची ही दृश्यातून आपण गाडी पाहतोय. गाडीच्या काचा फोडण्यात आलेल्या आहेत आणि हा हल्ला त्यांच्यावरती करण्यात आलाय आणि त्यांना जाळण्याचा प्रयत्न झालेला आहे. गाडीची नासधूस करण्यात आलेली आहे, गाडी फोडण्यात आलेली आहे, काचा देखील फुटलेले फुटलेल्या आहेत आणि या हल्ल्यानंतर पोलीस आता तपास करत आहेत. पोलिसांच्या तपासानंतर नेमकं काय निष्कर्ष समोर येत आहेत, काय माहिती समोर येते हे पाहावं लागेल. मात्र एकीकडे संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणानंतर संपूर्ण राज्यभरामध्ये चर्चा असताना, सरकारवरती विरोधक ताशेरे ओढत असताना आता सरपंच Namdev Nikam यांना जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला, त्यांच्यावरती हल्ला झाला. तुळजापूरच्या मेसाई जवळगा येथील ही घटना आहे. मेसाई जवळगा गावच्या सरपंचावरती हा हल्ला झालेला आहे. सरपंच नाम Namdev Nikam यांना जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. तुळजापूरच्या मेसाई जवळगा येथील ही घटना आहे. हे दृश्य आपण पाहतोय. त्यांची ही गाडी आहे आणि ह्या गाडीच्या काचा फोडण्यात आलेल्या आहेत आणि त्यांना जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. मेसाई जवळगा गावच्या सरपंचावरती हल्ला झालाय. सरपंच Namdev Nikam यांना जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय.